जय श्री माताजी. आपण पाहत आहोत Sahaja Books. आज आपण सहज बुक्समध्ये पाहत आहोत दहावे अवतरण. दहावे अवतरण हे मूळ इंग्रजी पुस्तक the tenth incarnation, ज्याचे लेखक आहेत योगी महाजनजी, याचा मराठीतील अनुवाद केला आहे सौ प्रांजली प्रधान यांनी. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण सर्वप्रथम पाहणार आहोत मनोगत. ही एका तीर्थयात्रेची शेवट व दुसऱ्या तीर्थयात्रेची सुरुवात होती. गंतव्यास पोहोचूनही मी खूप लांब होतो. त्यांचा उंबरठा ओलांडल्यावर हजार तीर्थक्षेत्रांचे पुण्य मिळाले. त्या दैवी अवतार होत्या shree mataji nirmala devi. आईच्या पायाशी आहे हे खऱ्या अर्थानं कळलं. बाह्यात बघितल्यास मला मिळालं नाही, पण हृदय उघडताच श्री माताजी हृदयातच होत्या. मी पूर्णपणे बदललो. स्वतःला हरवून श्री माताजी मिळाल्या. जग सांभाळू शकत नाही असा हा ठेवा होता. प्रत्येक दिवस नाही हो, प्रत्येक क्षण त्यांच्या लीलेत हसत हसत व आनंदात साजरा झाला. आम्हा असाध्य साधकांना अहंकाराच्या भ्रांतीपासून सुखदायी आत्म्याच्या प्रांतात नेलं. आमचा अहंकार त्यांनी कुरवळला नाही व मोडला देखील नाही. फक्त त्याला साक्षीरूपाने बघण्यास सांगितलं. माऊलीच्या प्रेमात आम्ही नाहून निघालो. त्यांच्या अनंत लीला जीवनचरित्रात लिहायची परवानगी मला मिळाली. फेस ऑफ गॉड 1994मध्ये प्रकाशित झाले. तेव्हापासून सहजयोग खूप वाढला व मानवाच्या उत्क्रांतीला सर्वोच्च पदावर नेलं. या चेतनेत जागतिक सहजयोग एक अंग झाले. श्री माताजींच्या आशीर्वादाने या घटना the tenth incarnation म्हणजेच दहावे अवतरण ह्या पुस्तकात नोंदल्या. ह्या पहिल्या खंडात 80च्या दशकातील आनंदी क्षणांची नोंद आहे. श्री कल्की नावाच्या दुसऱ्या खंडात 90चे दशक व श्री कल्कीचा अवतार वर्णित आहे. ही दोन्ही पुस्तके लाईफ इटर्नल ट्रस्टच्या आधारस्तंभाशिवाय होऊ शकत नव्हती. Sir CP Srivastava, Rahul Ba, Sanjay Mane, Sandeep Gadkari, Michael Faggetti Eduardo आणि माझे सहयोगी बंधू भगिनी, ज्यांनी सहयोगाच्या बिया अनेक देशात पेरल्या, यांचा मी ऋणी आहे. हे कथनक माऊलीच्या अनंत करुणेचे फक्त एक ओझरते दर्शन आहे. ह्या दैवी शक्तीचे पूर्ण कथन व वर्णन करणे माझ्या सीमित आकलन शक्तीच्या बाहेर आहे. ह्याकरिता मी नम्रपणे क्षमा मागतो. एक गोष्ट मात्र मला समजली आहे, ह्या आईच्या उंबरठ्याहून कोणीही रिक्त हस्ते परतलं नाही. योगी महाजनजी. तर आता आपण पुढील भागामध्ये पाहूया प्रस्तावना. जय श्री माताजी.